नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे दोन टप्प्यामध्ये ज्या ज्या आपल्या बहिणींना महिलांना पैसे आले नाहीत अशा सर्व महिलांना आता नवीन जी आरनुसार चौदा सप्टेंबरपासून ते एक एकोणीस सप्टेंबरपर्यंत त्यांच्या अकाउंटवर दीड हजारऐवजी साडेचार हजार रुपये जमा होणे चालू होणार आहेत. आपण आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये वारंवार सांगत आलो आहे की दहा सप्टेंबरपासून ते पेमेंट येणं चालू होणार होते, पण आता नवीन जी जी आरनुसार ते पेमेंट हे चौदा सप्टेंबरपासून तुमच्या अकाउंटवर जमा होणे चालू होणार आहे. तुमच्या अकाउंटवर चौदा सप्टेंबर रोजी जमा होईल, पंधरा सप्टेंबर रोजी किंवा एकोणीस सप्टेंबर रोजी जमा होईल. या मधल्या काळात केव्हा पण तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात. तर त्यासाठी एक क्रायटेरिया आहे, तो क्रायटेरिया असा आहे की ऑक्टोबर एकतीस ऑक्टोबरच्या अगोदर आपला फॉर्म अप्रूव्हल असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आधार सीडिंग आधार सीडिंग पण आपलं एकतीस ऑक्टोबरच्या अगोदर ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तर सर्वात खुश महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पेमेंट जे येणार आहे ते दीडऐवजी साडेचार हजार रुपये भेटणार आहे तुम्हाला. ज्या महिलेला साडेतीन हजार रुपये पहिले भेटले होते त्यांनाही दीड हजार रुपये चौदा सप्टेंबरपासून त्यांच्या अकाउंटवर जमा होणे चालू होणार आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.